सप्टेंबर आणि ऑक्टोबर 2024मध्ये झालेल्या अतिवृष्टीमुळे एरंडोल तालुक्यातील शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे. मात्र जिल्ह्यातील इतर तालुक्यांना नुकसान भरपाई मिळाली असताना एरंडोल तालुक्यातील शेतकऱ्यांना अद्याप अनुदान मिळालेले नाही. या मुद्द्यावरून प्रहार जनशक्ती पक्षाचे कार्यकर्ते आक्रमक झाले आहेत. आज प्रहार जनशक्ती पक्षाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते एरंडोल तहसीलदारांच्या दालनात ठिय्या मांडून बसले. त्यांनी तहसीलदारांना निवेदन देऊन शासन दरबारी कारवाई करून शेतकऱ्यांना न्याय मिळवून देण्याची मागणी केली. पहा याबाबतचा वृत्तांत.
आम्ही तालुका कृषी अधिकारीला कळवलेलं आहे की याबाबत काय बात आहे परिस्थिती.
तालुका कृषी अधिकारी समोर आहेत ना, काय एंडोर्समेंट दाखल केली तुम्ही कलेक्टरला टाकलेलं आहे का?
साहेब, ज्यावेळेस 65 mm पुढं असतं ना, त्यावेळेस आपला कृषी सहाय्यक, तलाठी आणि ग्रामसेवक तिघं असतात. आणि ज्यावेळेस फक्त इंटिमेशन कंपनीला जातात त्यावेळेस शेतकरी आणि कंपनी.
तुमचं म्हणणं बरोबर आहे. मला एक सांगा, 65 मिलीमीटर पेक्षा जास्त पाऊस झाला नाही. 65 मिलीमीटर पेक्षा पाऊस जर समजा 8 घंट्यात 4 घंट्यात जर पडला 100 मिलीमीटर पाऊस माणसाच्या शेतातली माती वाहून जाते हो. दर दिवसात 2-3 दिवस सलग पाऊस झाला सप्टेंबर महिन्यात 65-65 मिलीमीटर पेक्षा, मग कोणतं तुमचं मापक यंत्रणा हे करते?
नाही, नाही झालेला.
मदत पुनर्वसन मंत्रालयाला पाठवलं पाहिजे नव्हतं हे पत्र, की जेणेकरून माझ्या तालुक्यातल्या शेतकऱ्यांना न्याय मिळाला पाहिजे.
बरोबर.
त्यांना पण दिलं ना मी त्यांनी
त्यांना पण दिलंय, हे लोकप्रतिनिधी असेच लोक आहेत.
बरोबर आहे, बरोबर आहे.
आला लक्षात? एक अहवाल तयार करा, अहवाल पाठवू. आपल्याला काय फक्त अहवाल पाठवायचा आहे. शासनाने मान्य केलं त्यांचं बिचाऱ्यांचं भलं होऊन जाईल. आता ते काही आपल्याशी वैयक्तिक वाद करायला आलेले नाही
वैयक्तिक वाद करायला काही
नाही नाही,
तिथे.
संबंध नाही.
त्यांची पार्श्वभूमी त्यांनी सुरुवातीलाच आपल्याला मांडून दिलेली आहे.
आम्ही तर तुमच्याकडे रडायला येणार ना साहेब.
हो, शेतकऱ्यांच्या बाजूने आपण विचार केला पाहिजे.
तुम्ही जर आमचा रडा वाढवणार तर आम्ही कसं काय येऊ? काही पुढे
तहसीलदार साहेब, आमची जी सुरुवात आहे ना, ती तालुका कृषी अधिकारीने तुमच्यापासून सुरुवात होते आमची. पुढे कागदपत्र कसं काय जाईल?
अहो तुम्ही बोर्डावर दिला, सरळ सरळ लिहिता ना हो, शेतकऱ्यांच्या सेवार्थ काय सेवा आहे तुमची शेतकऱ्यांविषयी? मी सलग 5 वर्षापासून पाहतोय कृषी विभागाचा झिरो कारभार आहे तालुक्यात. 2021 पासून आहे ना, या अतिवृष्टीसाठी पीक विम्यासाठी लढा द्यावा लागतो आणि या एरंडोल तालुक्यात फक्त एकमेव प्रहार असं आहे की ते शेतकऱ्यांच्या लढ्यासाठी रस्त्यावर उतरतंय. मग बाकीचं कोणाला काही घेणं देणं नाही.
बघा साहेब, तुमच्या जे टेक्निकल
कलेक्टरला परत पाठवायला पाहिजे एक मदत पुनर्वसन की माझा तालुका असा असा शेतकऱ्यांची व्यथा आहे, याच्यात काही मार्ग काढता येईल का?
साहेब, तुमच्याकडून काय होईल ते बघा, आपण ते एक पत्र देऊन टाकू.
मला तसं तुम्ही एक लेखी आता पत्र द्या, नाही तर मी इथं ठिया, मी त्या दिवशी सांगून आलो होतो मी जास्त शेतकरी आणणार नाही, तुमच्या दालनात ठिया मांडणार आहे मी.
जास्त काय लागत? आणि तुम्ही मागच्या वेळेस मी ना मंडळ जेव्हा सोडले ना तेव्हा आम्हाला बी शब्द दिला तर आम्ही तुमचा मंडळाचा विचार करू. काही कुठलाच काही विचार केला नाही हो, तर असे जे असे काढून दिले.
तुम्ही मशीन मशीन करता, आम्ही तुम्हाला डोळ्याने धावतो ना शेतात.
दोनच मंडळ.
साहेब, ह्याच्यात सर्वस्व तुमचा
त्या मशीनचे आकडे ऑटोमॅटिक जातात तिकडे.
नाही नाही, साफ खोटं साहेब, तुम्हाला सांगतो मी.
अहो, मशीनचा आकडा ऑटोमॅटिक जाते साहेब, मला मान्य आहे. हा, पण मग शेतीची माती ऑटोमॅटिक जाते का त्याचीवाली?
आणि ते
अशी अशी निघून जाते का ती? आमच्या शेतात जी खराडी पडते अशी ऑटोमॅटिकली पडून जाते का ती?
बरं, समजा आकडेवारी, समजा त्यांच्या म्हणण्यानुसार आकडेवारी जाते, त्याच्यात काहीतरी असं मेमरी असेल ना त्या यंत्रामध्ये.